ठरलं तर मग या मालिकेच्या 5 जानेवारीच्या भागामध्ये कल्पना सांगत असते, अर्जुन तुला काय वाटलं, इतकं सगळं झाल्यावरती सायली तुझ्यासाठी कॉफी बनवेल का? अरे खूप रागावली ती. यावरती अर्जुन म्हणतो, आहेत कुठे? कल्पना सांगते, खूप रागावून ती न कुसुमताईंकडे निघून गेली. तुझं हे वागणं अजिबात बरोबर नाही आहे हं, तुझ्यावरती ती खूप रागावली आणि रागारागातच गेली. इकडे तोपर्यंत प्रतिमा आता कुसुमच्या घरी काहीतरी कामं करत असते. प्रतिमा काम करत असताना तिला घराच्या बाहेरून मोठ्या मोठ्याने भांडणाचे आवाज ऐकू येतात. आवाज कसला आहे हे पाहण्यासाठी प्रतिमा आता बाहेर डोकावते तर बाहेर महिपती आलेला असतो. महिपतीने तिथल्या सगळ्या लोकांशी भांडणं घेतलेली असते आणि तो लोकांना सांगत असतो, हे बघा ही जमीन माझी आहे आणि ही जमीन लवकरात लवकर तुम्ही खाली करायची आहे. ती माणसं सांगतात, तुमची जमीन? जमीन तर आमची आहे, तुम्ही आमच्यावरती अशी बळजबरी करू शकत नाही. महिपती म्हणतो, हे बघा माझ्या मनात आलं तर मी काही करू शकतो, गप गुमान तुम्हाला पैसे देतोय, ते पैसे घ्यायचे आणि जमीन खाली करायची, नाहीतर एक वेळ अशी येईल ना की पैसा पण मिळणार नाही आणि जमीन पण मिळणार नाही, त्यामुळे लवकरात लवकर ही जमीन खाली करा. असं म्हणत महिपती तिथल्या लोकांवरती दमदाटी करत असतो आणि प्रतिमा त्या आवाजाच्या दिशेने पुढे पुढे जाते आणि ती महिपतीला पाहते. महिपतीला पाहिल्यावरती तिच्या डोळ्यासमोरून 21 वर्षाचा भूतकाळ सरकतो. महिपतीला पाहताच तिला आपल्याला महिपतीने कशा पद्धतीने जाळलं होतं, जाळण्याचा प्रयत्न केला होता हे आठवतं आणि प्रतिमा हादरते. 21 वर्षापूर्वीच्या अंधुक अंधुक आठवणी तिला आठवत असल्या तरी तिला महिपतीचा चेहरा मात्र अचूक आठवत असतो. ती आता भूतकाळात रमते आणि महिपतीचं एकच वाक्य तिच्या कानावरती घुमत असतं, माझं ठरलंय म्हणजे ठरलंय, तुला मारायचं. आणि आता प्रतिमा घाबरते. इकडे महिपती आणि त्या लोकांची भांडणं चालत असताना प्रतिमा पुन्हा घरात येते. घरात आल्यावरती ती खूप घाबरते आणि आता अस्ताव्यस्त आपलं सामान इकडे तिकडे शोधायला लागते आणि तिचे डोकं दुखायला लागतं. काय करावं काय करू नये, या माणसाच्या समोर आपल्याला थांबायचं नाही, नाहीतर हा आपल्याला मारून टाकेल असं तिच्या मनाला माहिती असतं. इकडे महिपती त्या माणसाला दम देत असताना प्रतिमा आपलं सामान भरते आणि आपल्या या कुसुमच्या घरात असलेलं सगळं सामान घेऊन 2 पिशव्या घेऊन महिपती त्या चाळीतून बाहेर पडल्यावरती ती सुद्धा त्या चाळीतून बाहेर पडते. जाताना तिला महिपती दिसतो, पुन्हा ती दार लावून घेते. तो गेल्यावरती पुन्हा दार उघडते, दाराला कडी घालते आणि तिकडून ती जायला निघते. आणि तोच योगायोग ठरतो जेव्हा सायली चाळीमध्ये कुसुमला भेटायला येत असते. सायली चाळीमध्ये यायला आणि प्रतिमा निघायला एकच गाठभेट होते. प्रतिमा भेदरलेली असते. धावत पळत ती चाळीतून पळण्याचा प्रयत्न करत असते. तेवढ्यात सायली समोरून येते आणि दोघींची टक्कर होते. सायली आपल्या पर्समध्ये सुट्टे पैसे ठेवत असते आणि प्रतिमा समोरून धावत पळत येत असते. दोघींची टक्कर होते. प्रतिमाची पिशवी खाली पडते आणि सायली ओ ताई ओ ताई थांबा थांबा असं म्हणत प्रतिमाला उठवण्याचा प्रयत्न करते. उठवण्याचा प्रयत्न करत ती प्रतिमाला उठवते सुद्धा, तिचा हात पण धरते, पण पाठमोऱ्या प्रतिमाचा चेहरा मात्र सायली काही पाहू शकत नाही आणि प्रतिमा तिकडून निघून जाते.
सायली विचार करते, अशा काय ह्या ताई अशा अचानक निघून कशा काय गेल्या? आणि सायली आता परत कुसुमच्या घरी जायला निघते. सायली कुसुमकडे येत असताना कुसुम नुकतीच डॉक्टरांकडून परत येते. शेजारच्या ताई कुसुमच्या सोबत असतात. सायली त्यांचे आभार मानते आणि आज तुमच्यामुळे कुसुमताईंना लवकर ट्रीटमेंट मिळाली, खरंच खूप thank you. यावरती आता सायली कुसुमकडे मोर्चा वळवते आणि म्हणते, कुसुमताई तुला पण जरा जबाबदारीने करता येत नाही ना? कुसुम म्हणते, तुला जे ओरडायचं ते ओरड, उठाबशा काढू का, पण आपल्या रूममध्ये चल गं बाई, इथे नको चाळीसमोर. असं म्हणत कुसुम आता सायलीला घेऊन रूममध्ये येते. रूमच्या इकडे आल्यावरती दाराला कडी बघून कुसुम विचार करते, मग कविताताई गेल्या तरी कुठे? म्हणजे नेहमी या वेळेला त्या घरात असतात, चल आपण आत जाऊया. दाराची कडी उघडून दोघी आत येतात तर आतला पसारा बघून कुसुमला धक्का बसतो. सायली म्हणते, काय गं कुसुमताई, हा कुणी पसारा केला? यावरती कुसुम म्हणते, अगं कविताताई घरात होत्या पण त्या खूप नीटनेटक्या आहेत गं, कधीही पसारा इकडे तिकडे पडत नाही त्यांच्या हातून. आज काय झालंय? आणि ह्या खुंटीवरती त्यांची बॅग टांगलेली असायची, म्हणजे त्यांची एक पिशवी होती, त्यात थोडंसं सामान होतं, पण ती बॅग पण दिसत नाहीये. मग गेल्या कुठे असतील? मला खूप भीती वाटते गं सायली, आपल्याला त्यांना शोधायला पाहिजे. असं म्हणत कुसुम आणि सायली प्रतिमाला म्हणजेच कविताला शोधण्यासाठी बाहेर पडतात. तोपर्यंत इकडे आता अर्जुन खूप चिडलेला असतो. कोणीतरी झाडमुके म्हणून या क्लायंटची केस असते आणि त्या झाडमुकेंच्या केस संदर्भात त्यांची चौकशी करण्यासाठी जबानी घेण्यासाठी अर्जुनने बोलवलेलं असतं. मग फोनवरती चैतन्याला झाडमुकेंचा सेक्रेटरी सांगतो की ते येऊ शकत नाहीत. अर्जुन खूप चिडतो, या झाडमुक्यांना केसमध्ये काही इंटरेस्ट आहे की नाही, यांची केस आपण घेतले तर यांना बोलवल्यावरती येता येत नाही का, असं म्हणत अर्जुन चिडलेला असतो. यावर चैतन्य म्हणतो, ॲक्च्युली माझं पण त्या झाडमुक्यांसोबत बोलणं नाही झालेलं आहे, त्यांचे सेक्रेटरीच म्हणाले, आणि झाडमुके आज तुला जबानी द्यायला येऊ शकत नाहीत कारण त्यांचं मौनव्रत आहे. अर्जुन म्हणतो, काय मौनव्रत? नक्कीच यांना मौनव्रत धारण करायला नक्कीच ना सायलीने सांगितलेलं असेल, मला त्रास द्यायला त्यांना आवडतं ना, म्हणून त्यांनी सांगितलं असेल झाडमुकेंना की तुम्ही मौनव्रत धारण करा, मग आपण दोघं मिळून अर्जुन सरांना त्रास देऊ. असं म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, अरे काय बोलतोयस, म्हणजे झाडमुके आणि सायली काय संबंध, ते दोघे एकमेकांना ओळखतात तरी का? अर्जुन म्हणतो, ते दोघे नसले ना ओळखले तरी सायली मला ओळखतात, मला कोणत्या गोष्टीने त्रास होतो त्यांना माहिती आहे, मला त्रास देण्यासाठी ते नक्कीच काहीतरी करू शकतात. असं असंबद्ध आता काहीतरी अर्जुन बडबड करत असतो. चैतन्य त्याला समजवत असतो, पण अर्जुनचा राग असतो सायलीवरती, कारण सायली मौनव्रत धारण करून असते. चैतन्याला समजतं यांच्यामध्ये काहीतरी गडबड झालेली आहे, म्हणून अर्जुन खूप चिडलेला आहे. तोपर्यंत इकडे आता सायली कुसुमला औषध वगैरे लावते, पण इकडे कुसुम खूप चिंतेत असते. कुसुम म्हणते, मला असं वाटतंय आपण ना कविताताईंना शोधायला बाहेर पडूया किंवा पोलीस कंप्लेंट करूया, कारण त्या अशानं न सांगता कुठेही जाणाऱ्यातल्या नाही आहेत गं, मला त्यांची खूप टेन्शन येत आहे, त्या असं न सांगता कुठेच जात नाहीत, त्यांच्यावरती कोणतं संकट ओढवलं असेल तर सायली, एक तर त्यांना बोलता पण येत नाहीये. यावरती सायली म्हणते, आपण एक काम करूया, पोलीस स्टेशनला मी जाऊन येते. यावरती आता कुसुम सांगते, अगं तू एकटी पोलीस स्टेशनला जाऊन काय करशील, तुला त्यांचं वर्णन तरी करता येणार आहे का? अशा वेळेला तुझा वकील नवरा कधी गं कामाला येणार?
तू आत्ताच्या आत्ता त्याला कॉल कर आणि पोलीस कंप्लेंट करायला सांग. सायलीला त्यांच्यामध्ये झालेली भांडणं आठवतात आणि इतकी भांडणं होऊन आपण पुन्हा कसं अर्जुन सरांसोबत बोलायचं आणि कविताताईंविषयी कंप्लेंट करायला सांगायचं, आता कुसुमला तरी काय सांगायचं? म्हणून सायली खोटंच बोलते, अगं कुसुमताई नाही नाही, त्यांना तरी कुठे माहिती आहे गं कविताताईंचं वर्णन, कविताताईंचं वर्णन त्यांना माहीत असतं तर ठीक आहे ना, मला असं वाटते की आपल्याला जावं लागेल, तू चल माझ्यासोबत, आपण दोघे मिळून जाऊ. असं म्हणत झालेली भांडणं आठवत असताना सायली आता कुसुमला अर्जुनला फोन करायला नकार देते. जी अवस्था सायलीची असते तीच अर्जुनची असते. अर्जुनला पण झालेली भांडणं आठवत असतात तो रूममध्ये येतो. रूममध्ये आल्यावरती त्याला कुबट वास येतो, म्हणजे स्वतः सकाळी पसारा करून गेलेली टॉवेल ओला, ओले कपडे आणि अस्ताव्यस्त सगळं पसरलेलं सायली नसल्यामुळे आटपलेलंच नसतं. मग अर्जुन विचार करतो, हे काय, हा वास कसला? इकडे तोपर्यंत कल्पनाला चिंता वाटत असते, म्हणून ती सायलीला कुसुमबद्दल विचारण्यासाठी फोन करते. आणि आता कुसुमबद्दल फोन करत असताना कुसुम आणि दोघीजणी सायली आता बाहेर असतात, म्हणजे त्या पोलीस स्टेशनला जायला निघालेले असतात. तेवढ्यात त्यांना शेजारची बाई भेटते, म्हणून त्या गप्पा मारत बसतात. मग कल्पना म्हणते, काय गं सायली, तू मघाशीच गेली होतीस ना, मग अजूनही तुम्ही बाहेरच आहात? यावरती सायली म्हणते, कुसुमताई अगं काय सांगू आईंना, पोलीस स्टेशनचं सांगितलं तर त्या घाबरतील. कुसुम म्हणते, सांग त्यांना की आत्ता आम्ही डॉक्टरांकडेच पुन्हा गेलो होतो. मग सायली सांगते, अहो आई नाही, पुन्हा डॉक्टरांकडे जायचं होतं ना म्हणून बाहेर पडलोय आणि पोलीस स्टेशनला आम्ही चाललोय हे सांगायचं सायली टाळते. यावरती कल्पना म्हणते, एक काम कर, मला कुसुमकडे फोन दे, कुसुमशी मला बोलायचं आहे. मग सायली कुसुमकडे फोन देते. कल्पना कुसुमला काळजी घ्यायला सांगते आणि तब्येत नीट सांभाळा. कुसुम म्हणते, तुमची सून आहे ना इकडे, ती माझी व्यवस्थित काळजी घेते, असं म्हणत कुसुम फोन ठेवते. सायली म्हणते, कुसुमताई अगं फोन का ठेवलास, मला बोलायचं होतं, म्हणजे त्यांना सांगायचं होतं की तुम्ही लवकर जेवून घ्या आणि चण्या गुळाचा लाडू करून ठेवलाय तो बाबांसाठी द्या. मला सगळ्या गोष्टी त्यांना समजावून सांगायच्या होत्या, नाहीतर ना त्या उशिरा जेवतील आणि त्यांची ॲसिडिटी वाढेल. यावरती कुसुम म्हणते, सायली तू फक्त शरीराने इकडे आहेस हं, पण मनाने मनाने अजूनही तू सुभेदारांच्याच घरी वावरतेस. सायली हे करू नकोस, कारण ना तू फक्त तिकडे अजून 5-6 महिनेच राहणार आहेस. तुला कळतंय का, तुझं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे, तू खरोखर सून नाही आहेस, भानावरती ये सायली. इतकी त्या लोकांची काळजी, इतका विचार करणं सोडून दे, तू गुंतत चाललेस, तुझ्या लक्षात येतंय? असं म्हणत कुसुम आता सायलीला समजवत असते. सायली म्हणते, हो गं कुसुमताई, मला माहिती आहे तू काय म्हणतेस ते मला पटतंय गं, पण तरीसुद्धा मला असं वाटतंय की मला त्यांची काळजी करायला आवडतं. आणि कुसुमचं बोलणं सायली आता विचार करत बसते. तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये असतो आणि त्याला सायलीची आठवण येत असते, सगळं बोर होत असतं, त्याला सायलीची आठवण येत असते, पण तो ते मान्य करायला तयार नसतो आणि म्हणतो एकटं एकटं का वाटतंय हां, असं म्हणत तो म्युझिक लावतो. लाऊड आवाजामध्ये म्युझिक लावल्यावरती कल्पना, अस्मिता, प्रताप आणि अश्विन येऊन त्याला ओरडतात, आमची झोपायची वेळ आहे, तुझं काय चाललेलं आहे, असं म्हणत त्याला म्युझिक बंद करायला लावतात. मग अर्जुन म्युझिक बंद करतो. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी आता मुद्दाम कल्पनाने अर्जुनला जळवण्यासाठी सायलीला कॉल केलेला असतो आणि सायली, मला तुझी खूप आठवण येते, अर्जुन तुला बोलायचं आहे का, असं म्हणत अर्जुनकडे फोन दिल्यावरती अर्जुन मान फिरवतो, सायलीसुद्धा बोलत नाही. आता सायली अर्जुन या दोघांच्या मधला आता हा जो प्रेमाचा दुरावा असतो तो कधी संपणार हे पाहणं मात्र रंजक ठरणार आहे.